Rahaupdatenews.
Bhima कोरेगावच्या धर्तीवर चाळीसगाव इथं विजयस्तंभाची उभारणी करून दिली मानवंदना. एक जानेवारी अठराशे अठरा मध्ये महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यामधील कोरेगाव भीमा या गावात भीमा नदीच्या काठावर ऐतिहासिक लढाई झाली होती. या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी बौद्ध आंबेडकरी जनता जात असते. शिवाय अनेक ठिकाणी भीमा कोरेगावच्या धर्तीवर विजयस्तंभाची उभारणी करून मानवंदना देण्यात येते. या पार्श्वभूमीवर भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त चाळीसगाव इथं रेल्वे स्टेशन बाहेर बुधवार एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता रेल्वे स्टेशन समोर मानवंदन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी भीमा कोरेगाव विजयस्तंभाची हुबेहूब जवळपास पंचवीस फूट उंचीची प्रतिकृती उभारून आंबेडकर विचारांच्या तसेच पुरोगामी विचारांच्या चळवळीतील काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आमदार या विजयस्तंभाच्या प्रतिकृतीला मानवंदना देत अभिवादन केले. महारेजिमेंटच्या शूर पराक्रमाचं प्रतीक असलेल्या भीमा कोरेगाव येथील लढाऊ वारसा जोपासण्यासाठी आंबेडकरी जनतेचा शौर्य दिन साजरा करण्यात आलेला आहे. यावेळी चाळीसगाव शहर व तालुक्यातील बौद्ध समाज व आंबेडकरी अनुयायी यांनी विजयस्तंभाला अभिवादन केले. यावेळी सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.